तर मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसांनी गेलो होतो म्हणजे बोटीवर मित्रांनो. आज आपल्याला गावले ते म्हणजे खरपी चिंबोर आणि कसल्या साईजचं आहे ना मित्रांनो, ते तुम्हाला तर मी दाखवतो मित्रांनो काढून. आणि आता आहे ना आपल्याला व्हिडिओ आहे ना तुम्ही काढून वरता घे आले ना मित्रांनो. त्याचं कारण मित्रांनो आम्ही दोघंच असतो होडीवर. वरती आल्यानंतर मित्रांनो मी ही व्हिडिओ काढतोय. आणि चिंबोर बघा कसली साईज आहे ती खरपी चिंबोरची. आणि चिंबोर आहे ना मित्रांनो एकच धुक्याचं आहे बघा, जवळपासच मी घेतले काढून. आता तुम्हाला दाखवतोय ते म्हणजे मित्रांनो आपल्याला खरपी चिंबोर आज आपल्याला झालेला गावलेलं. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आपल्या मित्रांनो आपल्या चॅनलवर बरेच टाईम झाला मित्रांनो, आपल्या सबस्क्राईब जास्त काय वाढत नाही मित्रांनो, वॉच टाईम देखील आपला जास्त वाढत नाही. कमी कमीत कमी मित्रांनो व्हिडिओ आहे ना पूर्ण बघा, जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. मित्रांनो आपला चिंबोर काढून झालं आहे बघा, कसली साईज खतरनाक. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.